थकली नाही ना? चल मग.
Good morning everyone. आत्ता वाजले सकाळचे साडेतीन आणि आम्ही उठलोय. तर रात्री एक वाजता झोपलो होतो गप्पा मारून आणि आता साडेतीन वाजता उठलोय. डोळे तर काही उघडत नाहीये, पण देवीला जायचंय म्हणून पटपट आवरायसाठी उठलोय आणि सगळेजण उठलेले आहे. काही पाणी कॉईलवरती तापूया आणि काही पाणी गॅसवरती तापूया, जेणेकरून पटपट आंघोळ्या होतील आणि वेळेमध्ये आवरून आम्ही घराच्या बाहेर निघू. आज सगळ्यांना उपवास, त्यासाठी खिचडीच भिजायला घातली होती, तर ती पण एकीकडे परतायचं काम चालू आहे आणि एकीकडे चहा पण करायचं काम चालू आहे. तर अक्काचं, मम्मीचं, त्यांचं सगळ्यांचं आवरलंय. आता फक्त श्रावची आणि दिदीची आंघोळ बाकी आहे. आता किचनवरती जो काही पसारा आहे ना तो सगळा आल्यावरती आवरूया आपण म्हटलं. आता जर आवरत बसलो तर मग अजून लेट होऊन जाईल, त्यापेक्षा मग आता आपण जाऊन येऊयात. लवकर आलो तर पटकन आवरूया. आता एक्झॅक्टली पावणे सहा वाजता आम्ही घराच्या बाहेर निघलोय आणि चाललोय सप्तशृंगीला, वणीच्या देवीला. तर बघूयात किती वाजता आम्ही पोहोचतो आणि आमच्यासोबत तुमचं पण दर्शन घडवते. तर स्टेट येऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
पिला हाय.
बाय बाय कर पहिले, बाय बाय.
घरातून बाहेर पडलो तेव्हा बऱ्यापैकी अंधार होता, पण आता छान असं उजाडायला लागलंय. आणि मेन म्हणजे ना सकाळी जोपर्यंत आंघोळ करते तोपर्यंतच आळस येत राहतो. एकदा की आपली आंघोळ वगैरे झाली तर एकदम फ्रेश वाटतं. आता जवळजवळ पावणे सात वाजत आले होते आणि एक्झॅक्टली पावणे सात वाजता आम्ही सप्तशृंगीच्या गडाच्या पायथ्याशी होतो. आता गडावरती गाडी अलाउड नसते, गाडी आपली खाली पार्क करायची. त्यांनी पार्किंगला भरपूर सारी जागा केलेली आहे, तिथं गाडी पार्क करायची आणि तिथून पुढं मग एस टी महामंडळाच्या ज्या आपल्या बसेस आहेत ना त्यांनी जायचं. नऊ ते तेरा असं काहीतरी किलोमीटरचा घाट आहे आणि तेवढ्या घाटावरतीच आपल्याला फक्त बसने जायचं आहे. तर एक फक्त पंचवीस ते तीस रुपये तिकीट होतं, जास्त काही नव्हतं. सो गाडी वगैरे पार्क केली आणि आम्ही सगळे आता पायी पायी बसमध्ये जाऊन बसलो आहे. तर एस टी महामंडळाच्या बसमध्ये बसलो आणि आलेलं कोण कोण आहे ते सांगते आधी तुम्हाला. माझी मम्मी आहे, पप्पा आहे, त्यानंतर सासूबाई आहेत, माझ्या नंदेची मुलगी आहे दीदी आणि माझी श्राऊ आणि माझे मिस्टर, एवढे जण आम्ही आलेलो आहे. आता म्हटलं आधी आपण आहे ना गडावरती जाऊया आणि त्यानंतर ठरवूया आपण की रोपवेनी जायचं की पायऱ्यांनी जायचं. तर बसमध्ये मस्त वाटत होतं, बऱ्याच दिवसानंतर बसमध्ये बसलो होतो आणि बाहेरचं वातावरण तर आणखीनच छान झालेलं होतं. मेन म्हणजे ना आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामुळं पण आणि पहाटे पहाटे आलो आहे ना त्यामुळं पण सगळा डोंगर हिरवागार झालेला आहे. थोडंसं धुकं पडल्यासारखं पण झालं आहे. एवढं बघून छान वाटत होतं ना की आणखीनच मूड फ्रेश होऊन गेला. म्हटलं चला आजचा प्रवासाला तर छान सुरुवात झाली आहे, बघूयात आता दिवसभर काय काय होतंय, देवीचं दर्शन कसं होतंय, काय होतंय, तोच विचार करून आता पुढं चाललोय.
आत्ता पोहोचलोय आणि म्हटलं पहिल्यांदा गरमागरम चहा घेऊयात. सकाळी चहा केला होता पण मी त्यामध्ये आलं टाकायचं विसरले होते आणि तो काही एवढा टेस्टेड लागला नाही. तसं पण सकाळी चार वाजता कुणाला चहा पिऊशी वाटतोय, तर सकाळी काही चहा घेतला नव्हता मी, बाकीच्यांनी घेतला होता. पण म्हटलं चला आता गरमागरम चहा घेऊयात आणि त्यानंतर मग आपण लगेच चढायला सुरुवात करूया किंवा मग रोपवेनी जाऊयात. तर इथं चालला होता विचार की कसं जायचं कसं जायचं, गर्दी तर एवढी भयानक आहे. आता बघा तुम्ही जवळजवळ साडेसात वाजले आम्हाला गडावर येऊस तर. पायथ्याशी पावणे सातला आलो होतो, वरती साडेसातला आलो आहे आणि आता इथं किती गर्दी आहे. आम्हाला वाटलं होतं काही गर्दी वगैरे राहणार नाही, पण भरपूर सारी गर्दी आहे. आणि श्राऊचं फक्त इथं एवढंच चालू आहे की आई चिव बघ, तिला अजून घ्यायचं वगैरे काही समजत नाही, पण तिला प्रत्येक चिवला हात लावणं किंवा तिला उचलून घेणं ह्या गोष्टी तिला खूप आवडतात. तर आज जशी जशी दिदूसारखी मोठी होईल तस तसं तिला घ्यायचं पण समजेल आणि मग काय आम्हाला एकही दुकानातून ती जाऊ देणार नाही. तर हे बघा इथं वरती देवी बसलेली, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. तर किती छान वातावरण वाटतंय गडावरती म्हणा किंवा गुफेत बसलेली देवी असं म्हणतात. तर इथून प्रसाद वगैरे घेतो आणि त्यानंतर मग देवीला ओटी घ्यायची ती पण घेतो आणि चढायला सुरुवात करतो. आता आम्ही ठरवलंय की आपण पायऱ्याने जाऊया. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो रोपवेनी, तेव्हा पण भरपूर टायमिंग लागला होता, खालीच गर्दी भरपूर होती. तर ह्यावेळेस म्हटलं की चला आपण पायऱ्यांनी जाऊयात आणि हळूहळू करून चढायला सुरुवात केली. आता मम्मीचे गुडघे तर भयानक दुखतात, पण तिला म्हटलं की चल आता होईल का जाणं. आणि दिदू मात्र आमची एकदम फास्ट पळत होती. तिचं असं चाललं होतं की चला पटपट चला, थांबू नका किंवा काहीच नका, पटपट फक्त पळत राहा तुम्ही. तर एवढी एक्साइटमेंट तिची किती वेळ राहणार आहे हे तर माहीत नाही आहे.
शांताराम साबळे पाहिजे, शांताराम साबळे.
गर्दी भरपूर होती तरी पण एकदम निवांत आणि एकदम मस्त दर्शन झालं देवीचं. जवळजवळ साडेदहा वाजले आणि आमचं दर्शन झालंय. थोडा वेळ हॉलमध्ये बसलो होतो तिथं आणि त्यानंतर खाली आलो. खालच्या साईडला ना कालभैरवाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं आणि त्याच्या पुढच्या साईडला ह्या डोंगराला लोक पैसे चिटकवतात. आता म्हणतात काहीतरी विश असली तर ती मागायची आणि पैसे चिटकवायचे. आमच्याकडे तर काही सुट्टे पैसे नव्हते, त्यामुळे आम्ही तसंच खाली आलो. काही असो, चढायला जेवढे हाल होतात ना तेवढीच उतरायला मज्जा वाटते, एकदम फास्ट उतरलं जातं. दुसरी गोष्ट अशी होती ना की श्राव आणि तिचे पप्पा लवकर गेले होते, ते बॅक साईडने गेले होते आणि लहान मुलांना जर असले आपल्याकडे एक ते दोन वर्षापर्यंतचे तर डायरेक्ट दर्शनाला अलाउड असतं, त्यामुळं मग त्यांचं दर्शन जवळजवळ सव्वा आठ वाजताच झालेलं होतं. ते दर्शन घेऊन पण बऱ्याच वेळ हॉलमध्ये बसले, पण आमची वाट बघू बघू कंटाळले. आम्हाला यायला बराच उशीर लागणार होता, म्हणून म्हटलं तुम्ही खाली जा तोपर्यंत श्रवला काहीतरी खाऊ वगैरे घाला.
त्यानंतर आम्ही येतो आणि एक्झॅक्टली एका टायमिंगला असं झालं ना की गर्दीमध्ये दिदू खूप रडायला लागली होती. तिच्या पायाला काहीतरी लागलेलं होतं बोटाला आणि त्यावरून ती इतकी भयानक रडायला लागली की नाही मला रिटर्न जायचं आहे. आणि मग त्यामुळं त्यांना परत बोलवलं की तिला घेऊन जा. आमची काही भेट झाली नाही, म्हणजे ते एका साईडला होते आणि आम्ही एका साईडला होतो. सो आमची भेट तर नाही झाली. त्यानंतर मग ती झाली नॉर्मल, रडायची वगैरे थांबली. सो दर्शन तिचं पण झालं, आमचं पण झालं. तर आता खाली आलो आहे गडाच्या खाली, थोडेसे फोटोज वगैरे काढलेत. आता थोडासा प्रसाद वगैरे घ्यायचा आहे आणि जेवण नाश्ता काय असेल ते इथून पुढं बघायचं.
काय घ्यायचं? काय पण काय पण त्याला हे नाव गाव दहा रुपयाला आहे.
इथं लाडूचा प्रसाद भेटतो दहा रुपयामध्ये. तर पप्पा तो प्रसाद आणायला गेले होते आणि दिदूचं रडायचं काम चालू झालं होतं, दुसरं काही नाही. आता जी काही शॉपिंग करायची ना त्याच्यासाठी तर श्रव आणि तिचे पप्पा एका हॉटेलमध्ये बसलेले होते. म्हटलं आपण पण आधी तिथं जाऊया आणि त्यानंतर मग जे काही काम आहे किंवा जे काही शॉपिंग आहे ना ते आपण करूयात. तर श्रव मात्र इथं निवांत बसलेली आहे.
श्रावा, पोहे खाल्ले का तू? पोहे तसेच ठेवले. काय घ्यायचं? बॉल काय नाही केला, नाही केला, करू का? ठीक आहे, ठीक ठीक, दे ना, दे, ठेवू दे, ठेवून दे, द्या तो हाती दे ना, हाती दे ना. Thank you Shrawa. चल इकडं आकूक जायचं, चला चला आकूकडं. हा दुसरी दुसरी तिकडं पाहू, चल.
नाही, पेढे घेतले, पेढे पेढे घेतलेले.
टिकायला कोणता चांगला आहे? हा कडक आहे. नाही जाऊ दे, कशाला दे, माहित नाही नाही तर मग. होय हा किती? बघा घ्या काही कमी. शंभर लाया.
साडे दहा वाजता एक्झॅक्टली आम्ही गड उतरून खाली आलेलो होतो दर्शन घेऊन आणि आता वाजले जवळजवळ साडेबारा. एकदम कडक ऊन पडलेलं आहे आणि आमची शॉपिंग तर काही संपत नाही आहे. नवीन नवीन गोष्टी दिसतात. देवीच्या पायऱ्या आहेत ना, तिथून ना जे बसचं स्टॉप आहे तिथपर्यंत जवळजवळ अर्धा तास पायी पायी यावं लागतं आणि तिथपर्यंत आमचं मस्त असं शॉपिंग करत करत येणं चाललेलं होतं. तर शॉपिंग करून एवढं थकलो होतं ना, मध्ये पेरू घेतला, अननस घेतला, तो खात खात पुढं आलो. आता दिदूला आणि श्राऊला पण भूक लागलेली आहे. तर श्राऊचं चाललं होतं की मला लाया खायला द्या, तर तिला लाया खाऊ घालत होते आणि दिदीसाठी उसाचा रस देऊयात म्हटलं. इथं मस्त उसाचा रस होता थंड थंड. आता टेस्ट कशी काय असेल ना, पण दिसायला चांगला दिसत होता. म्हटलं आता रस वगैरे पिऊयात आपण आणि त्यानंतर मग आपल्या बसमध्ये बसून खाली जाऊयात.
तू कुठं सोडला अक्काला?
जेवण करायला, जेवायला तुला जेवण आहे.
ते जेवण आहे.
आहे ना.
अक्का मागं थांबल्यात म्हणून दिदीचं चालू आहे की अक्का कुठं आहे. येताना आम्हाला मोकळी बस भेटली होती आणि आता बसमध्ये बसण्यासाठी पण एवढी मोठी लाईन होती. तर आलो बसमध्ये खाली आणि त्यानंतर गाडीमध्ये बसून म्हटलं चला पुढं जाऊयात आपण. आता अजून आम्ही काही खाल्लेलं पण नव्हतं, जवळजवळ एक वाजला होता आणि श्रावला तर पूर्ण झोप आलेली आहे. सो इथं आलो, एका हॉटेलवरती थांबलो. सगळ्यांनी खिचडी बनवून आणलेली होती, त्यांनी सगळ्यांनी खिचडी खाल्ली. मला एकटीलाच उपवास नव्हता, तर मी मस्त मिसळ घेतली आणि खूप छान होती काळ्या रशाची मिसळ. तर मी मिसळ वगैरे खाल्ली. आता इथून पुढं आम्ही निघलोय. आता जवळजवळ दीड ते दोन वाजत आले आणि इथून पुढं माझे मिस्टर म्हणतायत की इथं आहे ना दत्त महाराजांचं आजोळ म्हणून आहे, तर आपण तिथं जाऊयात. आता तिथं जर आम्हाला रस्ता सापडला आणि मंदिर सापडलं तर तिथं जाऊया आणि तुम्हाला पण दाखवूयात. आणि वातावरण बघा ना किती सुंदर होऊन गेलंय. मगाशी एवढं ऊन होतं कडक आणि आता मस्त असं परत थंड वातावरण झालंय, तर प्रवासाला पण छान वाटतंय. आणि जो थकलेला किंवा खराब झालेला मूड होता ना तो पण एकदम फ्रेश झालाय. काही असो पण जेवण इतकं फुल केलंय आणि थकलोय पण तर असं वाटतंय की एकदम कोणीतरी म्हणावं की चला तुम्ही झोपा आता निवांत. पण या ठिकाणी यायचं होतं म्हणून काही झोपणं शक्य नव्हतं. आणि इथं आल्यानंतर बघा ना एकदम शांत वातावरण आहे. त्यानंतर इथे एक विहीर होती, पूर्ण असं शेवाळ आलेले आहे आणि हेच ते ठिकाण दत्त महाराजाचं आजोळ. तर चला इथं आपण दर्शन घेऊया. इथं छोटे छोटे करून ना बरेचसे मंदिर आहेत. तर हे पहिल्यांदा महादेवाचं मंदिर आहे आणि मेन म्हणजे इथं खूप शांतता आहे, एकदम असं निवांत वाटतंय. मला असं वाटतंय की इथं बसण्यासाठीच केलेलं असणार आहे असं निवांत ठिकाण. एवढंच नाही तर वरती पण आहे भरपूर अशा स्टेप स्टेप केलेल्या आहेत आणि त्यानंतर वरती मंदिर आहे. असं म्हणतात की इथं आहे ना दत्त महाराजांचं आजोळ आहे आणि मेन म्हणजे इथं दत्त महाराजांची मूर्ती आहे पद्मासनामध्ये. तर छोटंसं आहे आतमध्ये जी मूर्ती वगैरे आहे ना ते एकदम छोटं आहे, पण हे नाशिकच्या पुढं दिंडोरी आणि दिंडोरीच्या पुढं काही ते दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्हाला यायचं असलं ना नक्की येऊन भेट द्या. इथं खूप सुंदर आहे आणि शांत आहे. मेन म्हणजे ना तुम्हाला जर थोडासा टाईम वगैरे निवांत स्पेंड करायचा असला ना त्यासाठी हे ठिकाण एकदम परफेक्ट आहे. आम्ही पण इथं पहिल्यांदा चाललो होतो आणि माझे मिस्टर पण पहिल्यांदा चालले होते. त्यांनी बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं, तर त्यासाठी आम्ही ते आम्हाला इथं घेऊन आले होते. श्रावचं पण चाललं होतं मला खाली सोड, पण इथं स्टेप होत्या ना भरपूर, त्यामुळे तिला काही खाली वगैरे सोडता आलं नाही. आणि हे आहे ते मंदिर एकदम छोटंसं आहे दत्त महाराजांचं, पण एकदम छान आहे. अशी पूर्ण स्वयंभू मूर्ती आहे, खूप छान वाटते ती मूर्ती. तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर आपल्या इथं सप्तशृंगी मातेचं मंदिर होतं, तिथं पण दर्शन घेतलं. इथं पण ना घटाला धनकं छान उगलेलं होतं का बस. आणि इथं बसलो होतो थोड्या वेळ निवांत. इथं समोर जी विहीर आहे ना त्यामध्ये त्यामध्ये चार पाच कासव आणि दोन तीन व्हाईट कलरचे मासे होते. आता मासे तर काही दिसा नाही, पण कासव दिसत होते. आणि ते दिदींना बघायला खूप छान वाटत होतं. इथं पण पैसे टाकत होते. त्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि ह्या दोघींची नाही तर छान अशी मस्ती चालू होती.
पडले. जाऊ दे.
नाही काढून दे.
हा हा.
बरं झालं पडली असते आपण.
हम्म? म्हणजे पिल्लू, हे हे माझ्या गोड गोड पिल्लू. काय बघतोय? काय झालं? ओ चला ना, थोडा थोडा पटकन.
तिथलं म्हणतात ना
जिथं जाऊ तिथं असे ते दाट झाडी राहते पाय.
किती रुपयाला घेतला अक्का हे?
शंभर.
शंभर रुपयात आलं का?
आम्ही एक्झॅक्टली साडेचार वाजता घरी आलो होतो. घरी आल्यानंतर एवढं जाम थकलेलं होतं ना, पण बरंचसं काम पडलेलं होतं, ते कामावरून घेतलं. आणि श्रावचं असं झालं होतं ना की साडेचारला झोपली तर डायरेक्ट साडेसात वाजता उठली. आणि उठल्यानंतर ज्या काही गोष्टी येतात ते सगळ्या बाबाला करून दाखवायच्या. त्यानंतर मामाला व्हिडिओ कॉल करायचा, मामा काय करतोय ते सगळं विचारायचं. आणि इकडं माझ्या सासूबाईचं आणि मम्मीचं स्वयंपाक करायचं काम चालू होतं. आज मला तर स्वयंपाकाला सुट्टी होती. मस्त वांग्याची भाजी पप्पासाठी, माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. मम्मीला आणि अक्काला नवरात्रीचा उपवास आहे, तर त्यांच्या दोघींसाठी मग भगरीचे धिरडे वगैरेचं काम चालू आहे. तर मस्त असं जेवण वगैरे केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना लवकरच त्यांना जायचं होतं. तर सकाळपासून धो धो पाऊस चालू होता, त्यामुळं काही त्यांना जास्त बाहेर पण कुठं जाता आलं नाही. आमचा प्लॅन होता जर धो धो पाऊस नाही आला किंवा पाऊस जर नाही आला तर आपण त्र्यंबकेश्वरला जाऊयात, पण आदल्या दिवशीच तीन वाजता उठलो होतो, त्यामुळं आज काही उठायची इच्छा पण नव्हती. निवांत सहा वाजता उठलो, त्यानंतर सगळं आवरलं, जेवण वगैरे झालं आणि ते आता रिटर्न निघाले घरी. रडायला खूप येतंय, पप्पा रडत होते, मी पण रडत होते, मम्मी पण रडत होती. आणि मेन म्हणजे श्राव मागं लागलेली होती, तिला जायचं होतं त्यांच्यासोबत, ती पण बराच वेळ रडली. ते गेले, त्यांना बसमध्ये वगैरे यांनी बसून दिलं आणि यानंतर यांना पण ऑफिसचा एक कार्यक्रम होता, त्यांना तिकडे जायचं होतं. सो असं संपले आमचे दोन दिवसाची ट्रिप आणि फॅमिलीसोबत मस्त असे दिवस गेले. आता ते चालले आहेत, आता मी आणि श्रवच आहे दिवसभर. बघूयात श्रव मला त्रास देते की काय आता दिवसभर. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. आत्तासाठी बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्हाला तिकडे नसतं जायचं तर आम्ही आलो असतो तिथपर्यंत, बस स्टँड पर्यंत. तुम्हाला जायचं ना आता? चल बाळा. आई बस नाही, आईला जायचं. उतर खाली, चल चल लवकर.
सगळं.